हां, नमस्कार. नरवडे साहेब बोलतायत का?
हो बोलतो, बोला की साहेब.
साहेब, ते पाणी सोडायच्या संदर्भात हो, ते आवर्तन आपलं ताकारीचं वगैरे.
हो चालतंय की, वांगीमध्ये माणसं आहेत तिथे. मी जरा आता साईटवरती आहे, मी थोड्या वेळानं पोहोचणार आहे. शाखा अधिकारी वगैरे आहेत वांगीत, जरा अर्ज करा की तिथं जे असेल ते काय सांगा की तुमचं.
बरं, कुठल्या साईडवर साहेब तुम्ही?
मी आता आंबेगावच्या तिथं आहे.
बरं बरं बरं. कारण की मॅडमनी तुम्हाला फोन करायला सांगितलं आहे.
हो ठीक आहे, काय अडचण नाही. तर त्या शाखेमध्ये माणसं बसलेत आमचे, सब डिव्हिजनमध्ये पण आहेत. काय तुमचं म्हणणं आहे का नाही तिथं द्या, कुठल्या डीवायला सोडायचं, डीवाय पण कळायला पाहिजे कुठल्या डीवायला सोडायचं कुठं, मग त्यानुसार आमचं नियोजन करून करतो की नियोजन, काय अडचण
हो साहेब, तुमचं काय वर्षाचं नियोजन वगैरे काय ठरत नाही का पाणी सोडायच्या संदर्भात?
का
वर्षाचं नियोजन नाही का? पाणी कधी सोडतायत, आपण ताकारीला कधी सोडायचं? ऑक्टोबरमध्ये सोडतो ना साहेब साधारणपणे.
नाही नाही नाही, ते सगळं नियोजन करायचंच आहे की, त्या संदर्भात मागणी तर शेतकऱ्यांच्या पाहिजे का नको साहेब?
अहो, कधी नियोजन करणार साहेब? मागणी आहे ना. आता ते मनसेचे आमचे निखिल पाटील, विशाल,
नाही नाही ना, मागण्या आता तुम्हाला सांगू का, फक्त 20 लोकांच्या मागण्या आल्यात आमच्याकडे, 20 लोकांच्या.
किती लोकांच्या मागण्या पाहिजेत आपल्याला?
नाही ते आता कुठल्या डीवायला सोडायचं त्या डीवायवर डिपेंडिंग आहे ना सर.
नाही, मग तुम्हाला आमच्याकडून काय पाहिजे शेतकऱ्यांकडून?
मागणी अर्जच की.
बरं, कधीपासून मागणी अर्ज तुम्हाला द्यायला सुरुवात करायची आम्ही?
नाही नाही, कधीपासून नाही, आता तुम्ही द्यायला चालूच आहे की आता ते सब डिव्हिजन डिव्हिजनमध्ये माणसं बसवलेतच.
मग याच्या अगोदर पण या प्रत्येक वर्षी लोक मागणी अर्ज तुम्हाला देत होती का?
प्रत्येक वर्षी आम्ही मागणी अर्ज त्यांना सांगत होतो द्यायला, मग ती काय काय ग्रामपंचायतीच्या ह्याच्यावर यायची लेटर हेडवर. पण काय होतंय गंमत, ग्रामपंचायतीच्या ह्याच्यावर जर मागणी अर्ज दिली त्या शेतकऱ्यांची किंवा त्या भागाची, तर ते पाणीपट्टी देणार कोण, जबाबदारी कोणच घ्यायला तयार नाही.
साहेब, पाणीपट्टी शेतकरी हा प्रमाण देतो, ते आता कारखानदार देत नाही, त्यांचा तो विषय आहे.
नाही ना, जे हा नाही नाही, जो देतात त्यांचं आपलं त्याच्याबद्दल दुमतच नाहीये चाललेलं.
मग
आता जे कारखाने देतात त्यांच्याबद्दलही आमचं दुमत नाहीये, जे देत नाही त्यांच्याकडनं कसं वसुली करायचं त्याचंही नियोजन चालूच आहे.
मग साहेब, त्या आमची चुकी काय आहे? आमचं आम्हाला फक्त पाणी द्यावं एवढीच इच्छा आहे साहेब.
हो मी काय सांगतोय, पाणी आता वांगी गावात कुठल्या कुठल्या डिवायला लागणार आहे हे तर मला कळायला पाहिजे.
सगळ्याच लागणार आहे, सगळ्यांची मागणी आहे. पण साहेब, तुम्ही सर्वे करत नाही का? आम्ही तुम्हाला येऊन तुम्ही ऑफिसमध्ये बसायचं आणि तुम्ही आम्ही तुम्हाला
नाही ना, आम्ही सर्वे करतो की, आम्ही सर्वे करतो की साहेब, आम्ही सर्वे केल्यानंतर
मग सर्वेमध्ये कुठल्या शेतकऱ्यांना तुम्ही विचारलं का? आ
होय होय, आम्ही तर ज्या ज्या डीवाय वरती फिरलेत ना आमचे शाखाधिकारी वगैरे.
आ कोण फिरले साहेब?
कडबा झालेला दिसलं नाही काय?
कोण फिरलं नाही साहेब?
हो, उगले रावसाहेब म्हणून आहे साहेब.
आ
नाही साहेब, उगले रावसाहेब आहेत, त्यांना तुमचा नंबर देतो, ते फोन करतील कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटावं.
अहो, पण मला सांगा ना, तुम्ही कुठल्या शेतकऱ्या, तुमच्याकडे काय आहे का असं लेखाजोखा की या शेतकऱ्यांकडे आम्ही गेलो विचारलं तर?
हो आहे की, आहे की लिस्ट ते सगळे डिव्हिजन सब डिव्हिजन मध्ये असणार आहे, सोबत थोडीच असणार आहे साहेब माझ्या.
हा, सब डिव्हिजनमध्ये कुठं?
वांगीमध्ये सब डिव्हिजन आहे आमचं साहेब.
हा, माहीत आहे ना, पण तुम्ही शेतकऱ्यांना विचारलं का की शेतकऱ्यांचा रेकॉर्ड आहे का तुमच्याकडे की एवढ्या शेतकऱ्यांना विचारलं?
अहो न, अहो हो की, तेच सांगायला लागलोय तुम्हाला, तुम्ही पुन्हा तेच म्हणताय. शेतकऱ्यांना ज्या ज्या विचारलंय त्यांच्याकडनं मागणी अर्ज भरले, ती लिस्ट तिथं आहे सब डिव्हिजन मध्ये, तेच आमचं लिस्ट करणं चाललेलं आहे, तेच सांगायला लागलोय तुम्हाला.
कि किती जणांनी आता मागणी अर्ज केले आतापर्यंत?
20 लोकांनी केलेले आहे.
फक्त 20 लोकांनीच?
हो, 40 लोकांनी नेलेले आहेत. आणि डीवाय पण सांगतो तुम्हाला, 9 नंबर, 10 नंबर, 11 नंबरच्या डीवायनी सांगितलेला आहे आणि 15 नंबर डीवाय, 4 डीवाय वर आता.
मला सांगा साहेब, तुमचं काय प्लॅनिंग होत नाही का दरवर्षी? 5 आवर्तन आहेत, त्यांना सोडवलं पाहिजे.
हो, तुम्ही आता काय पुन्हा तेच तेच रिपीट व्हायला लागला विषय आपला. आमचं प्लॅनिंग आम्ही तुमच्या मागणीनुसार करतो. मागणी जर शेतकऱ्यांची नसेल, पाऊस जर लेट झाला असेल, आता काही लोकांचे ऊस चाललेत, त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब एक 8 दिवसांनी पाणी सोडा, आत्ता सोडू नका, आमचं ऊस चाललाय. मग आम्हाला ते सगळंच आम्ही लेखी घेतो.
अहो मग त्यांचं ते लेखी लेखी दिले का त्यांनी, आमचा ऊस चालू आहे पाणी सोडू नका?
मी काय सांगतोय, जेव्हा पाणी सोडायची वेळ येते का नाही तेव्हा हे सांगतात. त्यामुळे आम्ही आता प्रत्येकाकडे ते लेखीच घ्यायला लागलोय किंवा तुम्हाला काय अडचण नाही ना.
मग आता साहेब अशा किती शेतकऱ्यांच्या तक्रारी आलेत की पाणी सोडू नका, ऊस चालू आहे आमचा, असं आलंय का तुमच्याकडे?
एक सांगू का, शेतकऱ्यांच्या पाणी सोडू नका म्हणून पण आलेले नाही आहेत आणि सोडा म्हणून पण काही लोकांचे अर्ज अजून आलेले नाही आहेत.
मग अहो साहेब, पेपरला बातमी आली, लोकमतला बातमी आली, इथं लोक येऊन जात आहेत, ते आमचे मनसेचे अध्यक्ष येऊन गेले, शेतकरी संघटनेची लोक येऊन गेली.
तीच लोक तुम्ही सब डिव्हिजन मध्ये या. हो की मग साहेब, त्यांना भेटलंय, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आहे, त्यांना सगळं सांगितलंय. तीच लोक आता मागणी अर्ज आणून द्यायला लागले साहेब. मी आपल्याला पण तेच सांगायला लागलोय, मागणी अर्ज ज्या काही शेतकऱ्यांचे आहेत आम्हाला डीवाय कळू दे, त्या डीवायच्या हिशोबाने चालू करता येते.
साहेब, मागणी अर्ज समजा शेतकऱ्यांनी दिला नाही तर तुम्ही एकही पाणी सोडणार नाही असं आहे का?
अहो मागणी अर्ज काहीतरी सवय लावायला पाहिजे का नको सांगा साहेब?
नाही नाही, पण चांगल्या सवयी सगळ्या शेतकऱ्यांनी लावायच्या का?
नाही नाही, चांगल्या सवयी नाही, आता आम्हाला पण ती सवय लावून घ्यायची आहे. जर कारखान्याने पाणीपट्टी दिली.
मग साहेब माझं एवढंच म्हणणं आहे, जर समजा तुम्हाला वर्षभरात मागणी अर्ज आला नाही तर तुम्ही एकही आवर्तन सोडणार नाही का?
अहो असं नाही आहे हो, तुम्ही पण आता तुम्ही वेगळ्या पद्धतीने बोलायला लागलाय. मी सांगतोय ते तुमच्या लक्षात येणं, तुम्ही सांगताय ते मला कळालं साहेब. मागणी अर्ज नाही आला तरी तुम्ही पाणी सोडा असं म्हणताय हे मला कळालं, पण शासन वरिष्ठ स्तरावरनं आम्हाला मागणी अर्ज आलेत का बाबा हे विचारतात.
मग अहो साहेब, सर्वे केला पाहिजे ना तुम्ही या गोष्टीचा.
अहो मग सर्वे साहेब तोच चालू आहे हो सर्वे, तेच सांगायला लागलोय.
बरं, मागणी अर्ज आल्यानंतर तुम्ही किती दिवसात पाणी सोडता मग, कसं आहे तुमचं ते?
अहो मागणी अर्ज ज्या ज्या डीवाय वरती आहेत का नाही त्या त्या डीवाय वरती किती लोक आहेत, किती शेतकरी आहेत, किती लोकांनी मागणी केली आहे ते बघितलं जातं. एकूण बाबा किती क्वांटम मध्ये किती क्षेत्रासाठी पाणी मागणी आली आहे ते आम्हाला वरिष्ठांना कळवा.
मग याचा अहवाल किती, समजा मी आज मागणी केली मला पाणी पाहिजे तर किती दिवसात मला पाणी मिळेल?
त्या भागातली ज्या लोकांची जशी मागणी येईल त्या हिशोबाने वरिष्ठ कळवतात साहेब.
अहो साहेब, समजा मी आता अर्ज केला आज, समजा आज 19 तारीख आहे.
साहेब तुम्ही अर्ज केला तर तुम्ही तुमचं जर 1 एकर असेल तर 1 एकरसाठी यंत्रणा चालू करू शकत नाही ना मी. एक 10 एकर 20 एकर त्या लोकांची मागणी.
का हो साहेब, मग मी पाणी वापरत नाही, माझे पैसे घेऊ नका असं पण उद्या बोलेल मी.
अहो तुमचं तर लक्षात येणं झालं साहेब. तुम्ही आता काय होतंय माहितीये का, तुम्ही तुमची बाजू मांडायला लागलाय, मला काय सांगायचं ते तुमच्या लक्षात येणं झालेलं आहे. तुमचं मला कळालं साहेब, तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे, तुम्ही म्हणताय तिथं पाणी सोडणं गरजेचं आहे, पण ते सोडण्यासाठी ना वरिष्ठांना किंवा कोयनेतनं पाणी मागताना आम्हाला रिक्वायरमेंट द्यावी लागते.
हम्म.
हे आम्हाला ती प्रोसिजर तर करायला पाहिजे का नको सांगा शासकीय?
मग साहेब, नाही नाही साहेब, तुमच्या प्लॅनिंगच्या वगैरे बैठका होत नाही का साहेब? हं?
साहेब, झालेल्या आहेत त्या, त्या वरिष्ठ स्तरावर होतात. त्यांनीच आम्हाला सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांच्या जशा मागण्या येतील त्या मागण्या आम्हाला कळवा, त्यानुसार आम्ही तुम्हाला नियोजन देतो.
म्हणजे आता वरिष्ठांना भेटू का आम्ही?
आता बघा, आता मी तुम्हाला काय शब्दात माझ्या तुम्ही पकडून तुम्हाला काय म्हणायचं ते तुम्ही समजून घेऊ शकता साहेब. आम्ही तुम्हाला अजूनही सांगतोय, मी मागणी अर्ज द्या मला.
बरं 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 बरं, मागणी अर्ज आल्यानंतर किती दिवसात होणार हे सांगा ना. म्हणजे आज समजा दिला मी.
अहो, तुम्ही मागणी अर्ज तरी द्या की साहेब. आधी तुम्ही मागणी अर्ज देण्यापूर्वीच मला सांगायला लागलाय. आता तुम्ही समजा त्या डिवाइस 10 वरती आहे, तिथं सगळ्याच लोकांची मागणी अर्ज आली, त्याप्रमाणे मी वरिष्ठांना कळवेन, साहेब इथं सगळ्यांचं आलंय, तिथं द्यावं लागतं, नियोजन करूयात का?
साहेब
मागणी अर्ज अजून तुम्ही दिलेलाच नाही आणि तुम्ही मला नियोजन कसं सांगू सांगा बरं तुम्ही?
साहेब, शेतकऱ्यांनी मागणी अर्ज तुम्हाला दिलेत ना मागच्या 2-3 दिवसात?
अहो, 40 दिले, 40 लोक, 50 लोकांनी नेले, 20 लोकांनी दिलेत. तेच सांगते ना, 20 लोकांनी दिलेत. वांगी गाव फक्त 20 लोकांचं आहे का साहेब?
साहेब, वांगी गाव जरी 9,000 10,000 लोकांचं असेल, पण तुम्हाला सगळ्यांचं हवं आहे
सगळ्यांना.
असं असतं 10,000 अर्ज मागचीला तुम्ही म्हणावं.
का? हां,
अहो, तर काहीतरी क्वांटम पाहिजे का नको साहेब?
काय तुमचा कॉन्टोमा सांगा तर कळू की आम्हाला.
अहो, कमीत कमी एका डीवायवरती 80% तरी लोकांचे पाणी मागणी अर्ज पाहिजेत का नको?
शक्यच नाही,
मग या मला एक काम
अहो, शक्य आहे
शक्य.
करा.
का ही साहेब? ही ते काय हा
हे काय सांगताय साहेब तुम्ही?
नाही नाही साहेब, मी आता माहितीचा अधिकार टाकतो आणि मला 80% अर्ज यापूर्वीचे दाखवाल का तुम्ही?
हा हा,
हा हा, ठीक आहे, ठीक आहे साहेब. आता काय तुम्ही काय ना, तुम्ही वेगळ्या विषयावर चाललेला आहे विचारत विचारत जाऊन.
वेगळ्या विषयावर नाही, तुम्ही
वेगळा.
मी तुम्हाला स्पष्ट नाही, मी तुम्हाला काय सांगायला लागलोय, फक्त सब डिव्हिजन मध्ये या तुम्ही, तुमची तिथं मागणी द्या, त्याप्रमाणे मी उद्या वरिष्ठांना.
मुद्देसूद बोला की. तुम्ही किती वेळा देणार आहे सब डिव्हिजनला?
तुम्ही किती वेळा विचार तुम्ही
तुम्ही किती वेळा देणार आहे सब डिव्हिजनला?
हा, तुम्ही
तुम्ही
तुम्ही किती वेळा देणार आहे सब?
साईटवरती जिथं जिथं कामं चालू आहेत तिथलं आता रोटेशनच्या हिशोबाने सगळं मी नियोजन करतोय साहेब. माझं झालं की सांगतो, तिथं माझा
तुम्ही रोज
ठीक आहे, ऐका,
माणूस टाकलेला आहे.
असताय काय?
लोकेशन टाका, तिथे येतो तुम्हाला भेटाय.
हा, तू कुठं आहे तुम्ही म्हणाव.
राहू दे, तुमच्या ऑफिसला येतो. हॅलो,
नाही नाही, वकील साहेब, वकील साहेब, त्यातनी बघायला
तो जागेवर आहे का?
नाही नाही, फोन ठेवून दिला साहेब, हे चुकीचं आहे.
लागणार आहे सगळ्यांनीच बरं का.
नाही नाही, आता याने का फोन ठेवला साहेब?
नाही, यांच्यावर आता कारवाई बघा, हे नक्की आहे साहेब. तुम्ही ह्यो माणूस कुठेतरी फिरतोय असाच, आणि कुठलं लोकेशन टाका आणि कट.
हा, याने फोन ठेवलेला आहे. आता आता साहेब इथं सुट्टी नाही. आता हे सगळं आता मी टाकून देतो सगळं.
हा.
काय काय कसं बोलला तो?